Ratnagiri काय म्हणतो का कालवा अगदी मस्त. ज्या आज आपणाक या गेजर हापूस म्हणतो, गेजर किलो हे 100 रुपयात 2 किलो, बांगडे 100. कांदे कसे आहेत? भाजी मोठं भाजी 30 रुपयाने. टोमॅटो कसं आहे? लाल माठ तो प्रकार काय आहे? प्रकार मासे ना हे बोडाऊस. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिको, आज मी इलय रत्नागिरीच्या मुख्य बाजारपेठेत. आज असा शनिवार आणि शनिवारचा असता रत्नागिरीचो आठवडो बाजार. रत्नागिरीच्या आठवडे बाजारात आज खयचे खयचे कष्टकरी, खयचे खयचे व्यापारी इले, रत्नागिरीचो आठवडो बाजार कसो भरता तो आज आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. मायबाप रसिको, ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. या शनिवारच्या रत्नागिरीच्या आठवडे बाजारात आता आपण ST डेपोकडूनच खालच्या बाजू जाणार आहोत, ज्या ठिकाणी या रत्नागिरी शहराचो आठवडी बाजार भरता. आठवडी बाजार म्हणजे दर शनिवारी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत तो बाजार भरता. ST ही कोकणवासियांची जीवनवाहिनी. या STमधूनच आपलो प्रवास करीत असता. अगदी मध्यावर असल्यामुळे या Ratnagiri डेपोतून कोल्हापूर, सांगली, मिरज, सातारा, कर्नाटक, बेळगाव, गोवा सगळ्या राज्यांमध्ये ह्या रत्नागिरीतून गाड्या जात असतात.
गाडी नंबर 749 नाचणे गोडाऊन टेंभीपूर मार्गे हाती. 749 नाचणे गोडाऊन टेंभीपूर मार्गे हाती.
आजच्या आपल्या रत्नागिरीच्या बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात आज आपण रामरायाचा सुंदर असा राम मंदिर आहे, त्या राम मंदिराचं दर्शन घेऊन आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया.
श्री गणेशाय. ताई, कशी मुळ्याची भाजी? मुळ्याची भाजी कशी? 20 रुपये. आणि लाल माठ?
लाल माठ 30ला एक, 50ला.
20ला एक आणि 50ला दोन. सध्या टायकुळो पण आता बाजारात इलो. ही पावसाळ्यात येणारी भाजी रानभाजी आहे, पण ती अगदी चविष्ट असतात खाऊक, शेगलाच्या भाजीसारखीच लागतात ती. कष्टकऱ्यांकडे आपल्या भरपूर प्रमाणात भाज्या आहेत. आता आपण ताईकडे एक साधारण मुळं तरी घेऊयाच. ताई, पिशवी आहे तुमच्याकडे? एकदा मुळ्याची भाजी, एक मुळ्याची भाजी ताईकडे पहिले कष्टकरी भेटले, त्यांच्याकडे भवानी करूया. एक मुळ्याची भाजी घेऊया. छान आहेत भाज्या वगैरे, एकदम फ्रेश आहेत. त्यांच्या ग्रामीण शेतातले अननस आहात, चहाचे पण हे आहेत, अननस आहेत, परत मेथीची पण छोटी भाजी असतात मेथीची, ती पण असतात. चला, एक भाजी घेतली कष्टकऱ्यांकडे पहिली खरेदी केली. बघूया आणखी पुढे काय काय खरेदी करूक मिळता, तसं आपण नक्की खरेदी करणार. कष्टकऱ्यांकडे खरेदी करूक बरं वाटतं, त्यांका चार पैसे गेल्याचं समाधान आणि त्यांच्याकडे ना आपण काहीतरी घेतल्याचं समाधान, म्हणून कष्टकऱ्यांकडे खरेदी करूक होईल. नीलम आंबे आणि हे भरपूर आंबे येईल. आता ह्या ताईंकडे सुद्धा वेगवेगळ्या भाज्या आहेत आणि मोड काढलेला कडधान्य आहे बघा भरपूर. हे वाल वाल आहेत ना हे कसे आहेत माप?
वाल देव काय? होय. 30ला 2, 50ला 4.
30ला 2, 50ला 4. वाल अगदी मोड काढलेले वाल आहेत, अगदी चविष्ट भाजी. आणि त्यांच्याकडे मुळे तसेच लाल माठ, मेथी. कशा जुड्या आहेत ताई मेथीच्या?
मेथी जाडी मेथी हवी.
जाडी मेथी आणि ही छोटी मेथी पण येते ना बारीक आपली?
छोटी मेथी नाही.
नाही, ही जाडी मेथी आहे. आणि ही चवळीची भाजी, लाल माठ, त्याचप्रमाणे मुळ्याची भाजी, त्याचप्रमाणे वालीची भाजी, असे 20-20 रुपया कष्टकऱ्यांकडे भाज्या आहेत. चला पुढे आणखी बघूया काय मिळतं बघू. फळफळावळ या Ratnagiri च्या बाजारात भरपूर बघू मिळतं. शालेय विद्यार्थिनी काही ना काही आता बाजाराच्या निमित्तानं बाजारात खरेदी करू केलेली आहेत. शाळा सुटलेली असतली, आज शनिवार ना, त्यामुळे हाफ डे शाळा सुटलेली असतली. श्री जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघ Ratnagiri यांच्याकडून प्रसादाचा वाटप चालू आहे. माका भूक लागलेली आहे, पण प्रसाद आपण घेऊ करू, देवाचो प्रसाद हा, तो घेऊन आपण पुढे जाऊया. भरपूर लोक प्रसादाचा आस्वाद घेतात, मी सुद्धा घेतोय. बघूया छानपैकी प्रसाद आहे, लाईन लागूया. हे बघा शिरो वाटलो जातं सगळ्या भाविक जनांका आणि ह्या आमच्या जैन मंदिरामार्फत हे प्रसाद दिलो जाता. बघा छानपैकी वाटप चालू आहे त्यांचा. आणि बरेचसे जे लोक ते या भक्तजन आहेत, ते या ठिकाणी येऊन तो प्रसाद भक्षण करतात. मी पण एक घेते, माका पण आवडत तो घेऊ.
हो, काढला काढला तुमचं छान. ताईने पण घेतला, मला पण घ्यायचा आहे. दादा, मला एक प्रसाद प्रसाद घेतो छानपैकी अगदी. धन्यवाद दादा. दादांकडून प्रसाद घेतला. ह्या प्रसादाची गोडी अवीट असतं, त्याचा टेस्ट करतलच. बसाक जागा बघतोय आणि खंयतरी आसनस्थ होतंय आणि मग खाऊ बघूया. प्रसाद अप्रतिम अशी चव ते असतली. वा, एकदम गरमागरम असं मस्त प्रसाद हा मंदिरातलं. बरेचसे भाविक प्रसाद घेऊ एक. पायनॅपल शिरो आणि अगदी पायनॅपल खाल्ल्यासारखंच वाटतं. अगदी सुरुवातीपासूनच फळभाज्या, फुलभाज्या आज आपणाक या रत्नागिरीच्या बाजारात बघूक मिळतले. असंच पुढे आपण गेल्यानंतर म्हणजे मी साधारण डेपोकडून, Ratnagiri डेपोकडून थोडंफार खालच्या दिशेने जात आहे. म्हणजे एक रहाटाघर म्हणून सुद्धा ST depot आणि वरती रत्नागिरीचं मुख्य डेपो. त्या रत्नागिरीच्या मुख्य डेपोपासून मी खालच्या रस्त्याक लागले आणि खालच्या रस्त्याक गेल्यावरती माका बाजार मिळतलो असं समजला. त्या बघूया आपण रत्नागिरीच्या बाजारपेठेत आपणाक काय काय बघूक मिळतं. भरपूर सारी अय्यंगर बेकरी तर आजकाल सगळीकडेच दिसतात. अशी अय्यंगर बेकरी मुख्य रस्त्यावर असताच आणि तशीच या रत्नागिरीच्या या मुख्य बाजारपेठेकडे असा बरीचशी हत्यारा वगैरे पण इलेली आहेत. बघूया, ही सुरुवात आहे बाजाराची. अजून आपण पुढे पुढे जसे जाणार तसं तसं मोठं विस्तृत बाजार आपणाक बघू मिळतलो. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत असता. बरेचसे व्यापारी जे आहेत ते दिवसभर असतात या बाजारामध्ये आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतले म्हणजे पावस, त्याचप्रमाणे संगमेश्वर या साईडचे व्यापारी, असे भरपूर लोक या बाजारपेठेत येतात. कपड्यांची दुकानं लागली आहेत. पुढे मोठा भाजी मार्केट आहे. त्या भाजी मार्केटमध्ये आपण जाणार आहोत. खयचे खयचे कष्टकरी इले ते बघूया. फळफळावळ बाबा, कसे आंबे आहेत ते?
100ला 1.5 किलो आहे, 2 किलो आहे.
100ला 1.5 किलो. हे तोतापुरी आंबे वगैरे भरपूर आंब्याचा प्रकार. अजूनही आंबे बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला बघून मिळतात, पण आता सध्या तोतापुरी आंबे भरपूर दिसतात या आपल्या रत्नागिरीच्या बाजारात. 100ला बोलले म्हणजे भरपूर आंब्याचे प्रकार दिसतात. बघूया आपण, जाणून घेऊया काय साधारण दर आहेत ते आंब्यांचे.
ही
आपल्याकडे 100ला 2 किलो आहे, फक्त 100ला 2 किलो. नीलम आंबे 100ला 2 किलो आपल्याकडे, फक्त 100ला 2 किलो.
कुठला प्रकार आहे आंब्याचो? आंबो खयचो प्रकारचो?
हा नीलम आंबा आहे, तो तोतापुरी आंबा आहे.
नीलम आणि तोतापुरी आंबो 100 रुपयात 2 किलो. 2 किलो म्हणजे स्वस्त, म्हणजे
तोतापुरी घेतला 100ला 2.5 किलो.
100ला 2.5 किलो. अरे वा, तोतापुरी आंबे 100ला 2.5 किलो आणि नीलम आंबे 100ला 2 किलो असे.
मुबारक शेठची केळी.
आणि मुबारक शेठची केळी आहे स्पेशल, एक नंबर, 100ला 2 डझन. असे मस्तपैकी हा असे छान छान हा.
मालवणच्या माणसं आहेत.
तोतापुरी 100ला 2 किलो, 100ला 1.5 किलो.
100ला 2, 100ला 2 किलो. आणि हा छान आवाज.
शहानवाज मुल्ला.
हे बघा मस्त.
100ला 2 किलो, 100ला 1.5 किलो.
ते नीलमच आहेत, नीलम आंबे आहेत.
हा नीलम आहे.
आणि डाळिंब कशी आहेत?
डाळिंब 100 रुपये किलो.
100 रुपये किलो. अरे वा, म्हणजे फळं जरा इथे हई जरा स्वस्त दिसतात. आता आपण भाजी मार्केटमध्ये जातो. भाजी मार्केटसुद्धा मोठा विस्तृत भाजी मार्केट, कारण मी अगोदर एक फेरफटको मारलाय तेव्हा असं जाणवलं की भरपूर मोठा मार्केट आहे. या ठिकाणी फ्लॉवर, कोबी, या कशी फ्लॉवरचे कांदे कसे आहेत? 50वाले, 60वाले आहेत. कोबी आहे, सगळ्या प्रकारची भाजी आणि मोठमोठे कोथिंबीरची छोटीशी जुडी आहे ती 10 रुपये का. हे बघा सगळं भाजी, मोठं भाजीचं सेक्शन आहे, म्हणजे भरपूर प्रमाणात भाजी आहे या विभागामध्ये. आणि असे बरेचसे विभाग असतात वेगवेगळे, त्या ठिकाणी भाजी, काही ठिकाणी कांदे, असे सगळे आपल्याला बघू मिळतात. साधारण टोमॅटोचा दर जाणून घेऊया. ताई, टोमॅटोचा दर काय आज? हां, कसे किलो आहेत? 30 रुपयांनी टोमॅटो किलो. म्हणजे साधारण अजूनही टोमॅटोची किमती म्हणजे 20 रुपये होते. आपण 1-1.5 महिन्यापूर्वी बघितले होते तेव्हा 20 रुपये होते, आता फक्त 30 रुपये झाले, म्हणजे 10 रुपये फक्त वाढले. ते बघा सगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे मस्तपैकी या आमच्या रत्नागिरीच्या भाजी मंडईत दिसतात. मोठी भाजी मंडई आहे, बापरे. दादा, कांदे कसे किलो आहे तो आज?
आज कांदे 100ला 4 आहे.
100ला 4 किलो. आणि बटाटी?
बटाटा इंदूर बटाटा 100ला 2.5, तो 100ला 3 आहे.
इंदूर बटाटी म्हणून एक स्पेशल बटाटीचा प्रकार आहे, इंदूरची बटाटी, आणि ती चांगली असतात. हां, 100ला 100 रुपये, 100ला 2.5 किलो ना?
100ला 2.5.
100ला 2.5 किलो. आणि कांदे 100ला 4 किलो ना. म्हणजे पूर्वी आपण 5 किलो पण बघितले होते. साधारण असो कांदा टोमॅटोचा भाव असा बहुतेक सगळं सेमच असतं मार्केटमध्ये. हे भाजी मार्केट आहे, भरपूर प्रमाणात भाजी आहे.
गावठी वाईंगडे मस्तपैकी. हे कोथिंबीरची जुडी कशी आहे होई?
20 रुपये.
20 रुपये मोठी जुडी आहे.
30ला दोन दिले.
आणि हे लाल माठ आहे काय? लाल माठ आहे मस्तपैकी. कसं आहे ते लाल माठ?
30 रुपये, 50ला दोन.
30 रुपये 50ला दोन. अशी सुंदर एकदम फ्रेश भाजी आहे, एकदम मस्तपैकी ताजी आणि कोथिंबीरची जोडीसुद्धा एकदम फ्रेश दिसता. एकदम मस्त भाजी आहे ह्या रत्नागिरीच्या मार्केटमध्ये. Ratnagiri शहर मोठं असल्यामुळे या शहरातले आजूबाजूचे जे पंचक्रोशीतले लोक ते या बाजारामध्ये येतात. इथे भरपूर सारे कांदे, बटाटे, लसूणचो एक दर आपण जाणून घ्यायचो. भुईमुगाचे शेंगे, भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या पद्धतीचे भाजीपाला, त्याचप्रमाणे जे जे दैनंदिन जीवनासाठी उपयुक्त अशा गोष्टी आहेत ते या बाजारामध्ये आपणास बघूक मिळतात. लिंब आहात, लिंबाचे भरपूर प्रकार आहेत. त्या बाजारात खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. बटाट्याचे दोन प्रकार, इंदूर बटाटा आणि एक लोकल बटाटा, आणि लसूण, कांदे. दादा, लसूणचा दर काय सध्या आज? 100 रुपये किलो. म्हणजे लसूण, कांदे, कांद्यांचं सुद्धा काही तसं जास्त भाव वाढलेले नाहीत. लसूण पण अजून स्थिरावलेलीच आहे, कारण आपण 500 रुपयांना लसूण बघितली होती काही महिन्यांपूर्वी, पण सध्या लसूण 100 रुपयाचा. म्हणजे अजून बाजारभाव अजूनही लसूण 100 रुपये, कांदे 100 4 किलो किंवा 5 किलो असे दिले जातात. आता आपण पुन्हा एकदा दुसऱ्या गल्लीमध्ये जातो. या गल्लीमध्ये सुद्धा तोतापुरी आंबे, भरपूर प्रमाणात भाज्या अशा. ही जरा गल्ली विस्तृत आहे ह्या रत्नागिरीच्या बाजारपेठेतली. बघूया आपण हय आणखी नव्याने काय बघू मिळतं. कांदे बटाट्याची भरपूर दुकानात, म्हणजे ही बहुतेक कांदा बटाट्याची गल्ली असं म्हणूया, कारण हय कांदे बटाटे वगैरे भरपूर दिसतात. गोणीच्या गोणी डाळलेले आहेत. हे बघा, हो रागान बघता बाबा मी जाते थांब. भरपूर भाजीपाला हा बाजारात, कारण रत्नागिरीचा बाजार हो मोठाच बाजार असता, कारण बरेचसे लोक आजूबाजूक शहरा, Ratnagiri शहर मोठा आणि त्या शहरात भरपूर लोकवस्ती असल्यामुळे हय बऱ्यापैकी मोठं बाजार भरता रत्नागिरीचे. मासळी, सुकी मासे दिसतात, सुके मासे आहेत, बरंच काही गोलबी, जवलो सगळा हा छान मस्त बाजार आहे. मग पुढे जरा गर्दी दिसता. ही मुख्य बाजारपेठ हा अशी वाटतं माका, कारण हय पण भरपूर
1 किलो 20 टमाटा, 1 किलो 20.
आंबे अजूनही नीलम आंबे, त्याचप्रमाणे तोतापुरी आंबे भरपूर प्रमाणात असत. कष्टकरी पण बघू मिळतील, बघूया. हे बघा मस्तपैकी पेरूची वगैरे, पेरू बघा केवढं बाबा माझ्या. कसे पेरू दादा किलोवरती? केवढा मोठा पेरू हा, जबरदस्त मोठं पेरू एकदम.
कसे किलो दादा पेरू?
100ला सव्वा किलो.
100ला सव्वा किलो दर आहे. म्हणजे साधारण 3 ते 4 पेरू मोठे जर घेतला तर दोनच झुकतील असं आहे, नाहीतर 100ला 4 किलो वगैरे असं दर आहे. आपण एक समोरचा मोठं बाजार आहे, त्यामुळे आता किती कवर करायचं बघूया आपण, पण ठराविक थोडंसं फिरून येऊया, प्रत्येक गल्ली आपण जाणून घेऊया. थोडं पावसाळी वातावरण असल्यामुळे थोडंसं तुम्हाला येताना वाटेत भरपूर पाऊस मिळालो, त्यामुळे हय तेवढं नाही. आपण जैतापूरपासून पुढे माका भयंकर पाऊस मिळालो, मुसळधार पाऊस होतो. हय टोमॅटो 20 रुपयाक किलो असा, जो आपण 30 रुपयाक बघितलो तो हय 20 रुपयान असा. आणि अजूनही बाजाराची मांडणी होता, कारण दुकानं अजूनही लागतात. तर आपण लवकर इलो जरा, गर्दीच्या अगोदरच आपण.
LED bulb भेटत आहे. आपल्या घरामध्ये LED bulb लावल्यास
सगळे भाजीपाल्याचीच वगैरे ही गल्ली असा. आता आपण जरा मागे जाऊया, पुन्हा एकदा पुढच्या गल्लीमध्ये जाऊया, बघूया पुढच्या गल्लीमध्ये खयचे खयचे दुकानं लागलेले आहेत, खयचे खयचे कष्टकरी आहेत, व्यापारी आहेत ते बघूया आपण. हे आपले कष्टकरी हे दिसतात, बघूया. त्या ताईंकडे मस्तपैकी वाली आहेत आणि शेवग्याचं पालवा. ताई, कसा हो शेवग्याचा पाला हा? 10 रुपयाक बघा, अगदी हिरवगार असो शेवग्याचो पालो. हे औषधी असतात, हे खाल्ल्यामुळे पोटातले जे काही विकार असतील ते बरे होतात आणि तो खाणं आवश्यक असतं. दर म्हणजे कधी तरी शेवग्याच्या पाल्याची भाजी खाऊ होईल. आता आपण दुसऱ्या रस्त्यावर येऊ. ह्या रस्त्यावरती रस्त्याच्या दुतर्फा बाजार बसलेलो आणि अजून आपले कष्टकरी आपल्याला तेवढे बघू मिळत नाहीत, पण मिळतील काही ना काहीतरी आपले कष्टकरी असणार. ह्या बाजारात सुद्धा भरपूर भाजीपाला, फळभाज्या, फुलभाज्या, भरपूर भाज्या भेटतात. बरोबर. आता आपण जाऊया आपल्या आवडीच्या मासळी बाजाराकडे. मासळी बाजारात खयचे खयचे मासे येतात आणि साधारण माशांचा दर काय हा, ह्यो आज आपण मासळी बाजारात जाऊन जाणून घेऊया. मस्त कपड्यांची वगैरे पण दुकान लागले. तशी ह्या बाजारपेठ Ratnagiri ची कपड्यांसाठी आणि सगळ्या गोष्टींसाठी प्रसिद्ध. परंतु हे जे लोकल, हे बघा, 100ला 2 जर्सी टॉप.
60 रुपये किलो, 60 रुपये किलो आंबे, 60 रुपये किलो.
आणि निघताना परत फोन करतो तुम्हाला.
Ratnagiri व सिंधुदुर्ग जिल्ह्यात समुद्रकिनारो लाभल्यामुळे मोठ्या प्रमाणात मासेमारी होता आणि आज आपण इलो Ratnagiri शहराच्या मासळी बाजारामध्ये. बघूया आपणाक खयचे खयचे मासे बघूक मिळतात, साधारण माशांचे दर काय आहेत ते सुद्धा आपण आज जाणून घेणार असो. आज शनिवार असल्यामुळे थोडंसं रविवारचे वगैरे माशांचे, रविवार किंवा बुधवार किंवा शुक्रवार असलो तर माशांका गर्दी भरपूर असता, मासे घेणाऱ्यांची गर्दी असता. पण एरवी जे वार असतात त्या वाराक सुद्धा भरपूर मासे येतात. आता हे आपणाक म्हारे नावाचो मुळ्याचो प्रकार बघूक मिळता. हे आपण सगळ्या बाजारांमध्ये बघतो. म्हारे कसा वाटत हो म्हारेचा तो? 100 कितीतरी म्हारे आहेत बघा. आणि ही असं कालवा, अगदी मस्तपैकी खडकातली कालवा. कालवांची कशी ताई ती?
पिशवी 150ला आहे.
पिशवी 150ला आहेत. आणि हे काळे मासे ना, काळे काळे मासे म्हणून 100 रुपये. असे हे मासे आज शनिवारचे सुद्धा हत. आता हे एक जरा शिंपल्यांचा वेगळा प्रकार बघूक मिळता. शिंपले आपण बघतो शिनाणे म्हणून प्रकार हा किंवा आणखी बरेचसे शिंपल्याचे प्रकार आहेत का, तोडय म्हणून हा, पण ह्यो जरा वेगळा प्रकार. काय आहे ह्यो प्रकार शिंपल्यांचो? मुळेच आहेत ते, समुद्रातले खाडीतलेच आहेत ना, खाडीतले मुळे आहेत. कसे आहेत वाट प्लेट? 100 रुपये. म्हणजे ह्यो सुद्धा मुळं, पण मी पहिल्यांदा असे मुळे बघितले जरा वेगळे. हां, तसरे, तसरे हो फेमस प्रकार आहे. 100-100 रुपयाकत. हे खेकडी आहेत आणि मस्तपैकी बारीक बारीक मासे सुद्धा आहेत. हे बऱ्याचशा प्रमाणात बारके मासे दिसतात, कोकरे आहेत, त्याच्यानंतर गुंजली बोयटा म्हणतो आम्ही, शेळ्याचे घर म्हणतो, असे सगळे. आणि टोळ मासे ना, हे बोडाय म्हणतो, बोडाय, बोडाय मासे. कसे ताई वाटत ते? त्याचे कसे वाटत?
बोयडाचे 200.
200, 100, 50 असे वाटे असतात शक्यतो हे छोट्या माशांचे. आज थोडंसं शनिवार असल्यामुळे माशांची विक्री थोडीशी कमी होतं, तरीसुद्धा आज आपण बघूया ह्या रत्नागिरीच्या बाजारात खयचे खयचे मासे आज आपणाक बघूक मिळतात. सुके मासे, ओले मासे, सगळ्या प्रकारचे मासे असतात. हे बहुतांश आता सुके मासे आहेत, सुके मासे असत, बोंबील असत, त्याच्यानंतर छोटे शेंगटे, छोटे शेंगटे आहेत ना हे?
शिंगटा पण आहे.
हे शिंगाडाच आहेत ना?
नाही नाही, हे दोरी आहे.
असं धोडिया बघा मस्तपैकी शेंगाळ्यासारखे कापून ठेवलेले आहेत. अशी कापलेले आमका आमच्या मालवणात वगैरे भरपूर बघूक मिळतात. त्यानंतर हे ताजे मासे आहेत, हापणूस आहेत. त्याच्यानंतर भरपूर वेगवेगळे प्रकार बघूक मिळतात. गेजर हापणूस म्हणतो, गेजर म्हणतो ते का आम्ही. हे सुद्धा तेच ना, गेजरच आहेत ना ते? हो, गेजरच आहेत. म्हणजे गेजर, जाय बांगडे, खरबे बांगडे असे वेगवेगळे प्रकार माशांचे बघतोच. पण हे सौंदाळे सुद्धा आहेत. चविष्ट मासो आपलं सौंदाळ कसं वाटत आहे तो? 200 रुपयांनी सौंदाळे आहेत. आणि बांगडे, बांगडे 100, म्हणजे 100-200 अशीच किमती आहेत आजच्या आमच्या रत्नागिरीच्या बाजारात.
गोड्या पाण्यातलो रूपचंद मासो म्हणून हा. आणि तो सुद्धा चवीक चांगलो असता. साधारण तांबोशी सारखो दिसता. ताई म्हणाले तांबोशी हा. तांबोशी सारखो दिसणारो मासो हा तो रूपचंद. असो ह्यो आज मासळी बाजार थोडं शांत, पण रविवार असतो तर रविवारची भरपूर गर्दी असते या बाजारांमध्ये. भरपूर मासे असतात, बघूक मिळतात. हे बघा, हे सुद्धा गेजर, लेपो, त्याच्यानंतर रूपचंद, हे काळे मासे, असे थोडेसे मासे गोड्या पाण्यातले मासे, तसेच खाऱ्या पाण्यातले पण मासे छान आहेत. कोकर ना, कोकरीची काय किंमत आहे? 400 रुपये कोकर आहे, मोठं कोकर. आणि समुद्री मासो तो अगदी चविष्ट असतं, खाऊक अगदी टेस्टी असता तो. हे बघा, हे पण मासेच मासे आहेत, काळे मासे, सौंदाळे. हे हलव्याचे कसे वाटे हो ताई? हलवे कसे, कसा वाटा आहे तो हलव्याचा? 100 रुपयात हलवं कापून ठेवले आणि मस्त फ्रेश आहे, कारण त्याका रक्त दिसतं. आणि हे सुद्धा शेतकी करूया पाहायला लागलो तुमका. शेतकी, सौंदाळे, मस्त मासे आहेत एकदम. बरोबर बाजार आपलं रत्नागिरीचं. सुळे मासे आहेत. हे सुळे मासे असतात ना, हे समुद्री मासे एकदम चविष्ट मासे, पावसाळ्यात जास्त मिळत. कसं वाटतं ताईंचं सुळ्यांचं? सुळे सुळे हे हे सुळे 600. त्यांना तुम्ही हे काय म्हणता Ratnagiri? Ratnagiri काय म्हणतात का? अरे देवा, वेगळा नाव असतं. प्रत्येक प्रांत असतात तसं त्याची नावं वेगवेगळी असतात माशांची. असं सगळं मासळी बाजार आहे. आज मासळी कमी आहे कारण शनिवार असल्यामुळे. रविवारची, बुधवारची आणि शुक्रवारची भरपूर मासळी असतात. आता इकडे पण काळे मासे आहेत. बांदवशी, बांदवशी माका लय फेवरेट आहे, माझं आवडता मासो. मग छान लागतं पावसाळ्याच्या दिवसात बांदवशी खाऊ काही चांगली असतात चवी. कशी आहे ती बांदवशी?
बांधोशीचे 400 रुपये.
400 रुपये.
इकडे त्याला ताऊच म्हणतात.
हा ताऊस, ताऊशी म्हणतात हय.
ताऊच म्हणतात. ताऊच.
आम्ही बांधवशी म्हणतो मालवणा, पण हय बांधवशी म्हणतात.
मालवणा बांधोशी म्हणतात.
आणि हय रत्नागिरीक म्हणतात ताई ताऊशी म्हणतात.
ताऊच म्हणतात.
बांगडे, हे बघा, हे पण बांधवशी आहे. हे पेढी आहेत ना बारीक. कशी वाटतात ताई ते?
हा 50चा आहे, हा 100चा आहे.
अच्छा, 50-100 रुपयाक ताईंकडे मासे आहेत छानपैकी हत. म्हणजे आपले बस.
याला चवणं पण म्हणतात, मोदकं पण म्हणतात आणि बोरवली पण म्हणतात.
हां हां, बोरवली, चौला आणि मोदकत तीन नाव.
मोदकं आमच्या खालच्या पट्ट्यात याला मोदकं म्हणतात.
माका तुम्ही म्हणजे खयचे हो?
वेंगुर्ला शिरोडाचे.
वेंगुर्ला तुम्ही. वेंगुर्ला शिरोडा ताई, वेंगुर्ला शिरोडा एक माझे भरपूर व्हिडिओ आहेत बाजाराचे वगैरे, पण ताई थंयची असल्यामुळे तांकां आमच्या सिंधुदुर्गात काय म्हणतात, रत्नागिरीत काय म्हणतात, आपण ताईनी बरोबर सांगितलं.
आणि ही पेडव्याची कांट आहे.
हां, काय काय हिरडा, वेंगुर्ल्याच्या भाषेत हिरडू म्हणतात आणि ह्याच्या भाषेत कानटा म्हणतात.
आमच्याकडे इरडा म्हणतात त्याला. इरडू म्हणतात, इरडू. आणि इथे कांट म्हणतात. कांट म्हणतात.
हय Ratnagiri कांटा म्हणतात, आम्ही वेंगुर्ला ताईंकडे हिरडू म्हणतात. असे सगळे वेगवेगळी नावं आहेत माशांची. ताई छान माहिती दिली.
याला आम्ही तिकडे सुंगट म्हणतो, ही चिंगळं म्हणतात.
हा, ह्यांका वेंगुर्ला सुंगटा म्हणतात आणि हय चिंगळा म्हणतात. चिंगळा पण मुंबईत पण म्हणतो ना, मुंबईत वगैरे
नाही, मुंबईत प्रॉपर सुंगट म्हणतात किंवा कोलबी म्हणतात.
सुंगटा म्हणतात. अच्छा, कोलंबी म्हणतो. बरोबर बरोबर. ताईंका बरोबर सॉलिड माहिती आहे माशांची. चला धन्यवाद ताई, बरं वाटलं भेटून. चालेल.
मोठे तांबोशी बघूक मिळाली, लाल लाल हा एकदम तांबोशी हा. शेड्याचे गरत, कोकरत, बांदोशी, सुळे, छान मासे आहेत त्यांच्याकडे. सगळे फ्रेश मासे दिसतात आणि एकदम ताजे मासे वाटतात सगळे. साधारण 200, 300, 400 असे रेट असू शकतात, कारण मोठी मासे आहेत त्यांच्याकडे. चला, असं ह्यो आजचो आमचो ह्यो मासळी बाजार. शेवटचो फेरफटको या बाजारात मारूया. बघूया बाजारात नव्याने काय इलेला का. ही सुंदर दुकान अशी या गल्लीत आपण गेलो नव्हतो, ती एक गल्ली बघून येऊया. सगळी कपड्यांची, शाळेच्या दप्तरांची अशी वगैरे गल्ली दिसतात. बरेचसे कपडे बघूक मिळतात या गल्लीमध्ये. माता भगिनींच्या शृंगारिक गोष्टी या गल्लीमध्ये आहेत, त्यामुळे बहुसंख्य महिला माता भगिनी या गल्लीमध्ये आपणाक बघूक मिळतात. हे बघा, छानपैकी कपडे आहेत. कपड्यांची गल्ली आहे स्पेशली आणि भरपूर प्रमाणात हे कपडे दिसतात. शेवटचं फेरफटको या बाजारातलं आपलं बघूया आपण आणखी आपणाक काय बघूक मिळतं. मायबाप रसिक हो, कसं वाटलं हो Ratnagiri शहराचो शनिवारचो आठवडो बाजार? ह्यो बाजार तुमका नक्की आवडतलो. बाजाराच्या या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.